आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
वाळू चोर आता अधिकाऱ्यांसोबत शेतकऱ्यांवरही हल्ले करायला लागले आहेत. शेतात जाण्या येण्याचा रस्ता सोडून इतर ठिकाणचा वाळू उपसा करा असं म्हणणाऱ्या शेतकऱ्याला एका टोळक्याने बेदम मारहाण केली आहे. बदनापूर तालुक्यातील मांजरगाव येथील शेतकरी मदन कृष्ण आरसूड हा सध्या जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार घेत आहे. दरम्यान बदनापूर पोलीस ठाण्यात 10 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून 4 दिवसांपासून अद्यापपर्यंत एकालाही पोलिसांनी ताब्यात घेतलेलं नाही. ज्या वाळू चोरीमुळे हे सर्व घडलं आहे त्या स्पॉटवरचा हा EDTVने घेतलेला रिपोर्ट.
आमचं म्हणणं काय आहे बापा, रस्ता सोडून तुम्ही वाळू भरा, आमचा रस्ता मोडू नका. आता ह्यो आपल्याला वर जायला खाली यायला कोणाचं सुख आहे दुःख आहे. आता ही 4 चाकाची गाडी आहे, ती जर वरून ढाळाना येताना जर कंट्रोल नाही झाली तर ह्या कपारामुळं इथं गड्डं झालं भयान. आता या गड्ड्यात पडून मग मराचं काम आहे ना मग. पण ते लोक का ते ऐकत नाही, ते डायरेक्टच आमच्या मागं लागत आहे फावडे घेऊन सनी आणि कोयते घेऊन सनी. मग आता आम्ही म्हणतो बाबा आता इकडं बी सारे मळ्यामध्ये आपले आपले घरं आहे, आमच्या घराला जायाकरता तुम्ही रस्ता कुठंच मोडू नका ना, रस्ता सोडून तुम्ही सारी वाळून या बाबा, आमचं काही म्हणणं नाही. ही सरकारची शासनाची वाळू आहे, आमचं वाळूमध्ये काही विरोध नाही, फक्त आमच्या वाटा राहू द्या आम्हाला. आता मग ते आहे ना काय केलं, ह्या वाळूचं आम्ही न भरून दिल्यामुळं ना ते रातचे इथून गेले, पण सकाळी माझ्या मुलाला ते आहे ना रस्त्यात गाठीलं रोशिंगावच्या शिवारात, त्या लावकी नदीमध्ये त्या मुलाला ते आहे ना बेदम मारहाण केली. आज 4 दिवस झाले माझा मुलगा घाटीला ॲडमिट आहे, त्याची तब्येत अजून बरोबर नाही. इतका मुका मार त्याला, मस्तकाला मार आहे, पाठीला मार आहे, त्याला उठता बसता येत नाही अजून. सांगा बरं मग सर आता कसं करा, हे लोक कत्तही ऐकत नाही, रातचे कव्हानाच येते.
वाळू माफिया म्हणजे गावातलेच येते, ते सारखं वाळू उपसा करतात सर. आणि त्यांना रस्ता आहे आम्हाला तिथनं, ते सारखे नदीला वाळू उपसा चालू होता, आम्ही काही बोलत नव्हतो. पण त्यांनी नंतर काय केलं, आमचं जे मेन रस्ता आहे, आम्ही शेतात राहायला असल्यामुळं तो नदीतनं रस्ता आहे, तर ते काय झालं, नदीतनं रस्ता आहे तर आम्ही म्हटलं एवढा रस्ता खंदू नका म्हटलं, कारण की दीड दीड दोन दोन तासाचे गड्डे करतात सर ते JCB लावून. त्या रस्त्यासाठी आम्ही त्यांना बोलायला गेलो का रस्ता सोडून तुम्ही भरा, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. पण एक दोन वेळेस असं झालं, ते माराच्या धमक्या देत होते, पण आम्ही त्यांना म्हटलं बाबा आम्ही पोलीस कंप्लेंट करू किंवा याच्यावरती जर तुम्हाला बाबा याच्यामध्ये तुम्ही जर नाही ऐकलं तर आम्हाला तिकडं वरती जावं लागेल. तर ते याच्या पाठीमागं ते दोनदा म्हटले की पोलीस कंप्लेंट वगैरे आम्ही केसेसला काही घाबरत नाही. आणि त्याच्यानंतर 29 तारखेला ते आलेत भरायला परत तिथं आणि रस्त्याच्या कडाला उकरा लागले आणि अचानक त्या ट्रॅक्टरचा आवाज, त्यांचा बडबडीचा आवाज आला. आम्ही वर शेतात राहतो. तर मी आलो आणि त्यांना बोललो की बाबा इथं रस्त्यात भरूच नका तुम्ही. तर त्यावेळेस ते एक दोन शब्द बोलले, नाही नाही आम्हाला एवढंच न्यायचं तेवढंच न्यायचं. म्हटलं तुम्ही किती, तुम्हाला जेवढं न्यायचं तेवढं न्या, फक्त रस्ता सोडून, कारण की हा गबरन नंतर मला दुसरा रस्ता नाही. तर तेवढं झाल्याच्या नंतर ते गेलेत साहेब. गेल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी मी काही बाहेर निघलोच नाही, घरीच होतो आखाजी असल्यामुळे. आणि तिसऱ्या दिवशी 1 तारखेला मी बदनापूरला जायचं होतं मला कामासाठी, त्याच्यामुळं मी रस्त्याने गेलो आणि रोशनगाव आणि मांजरगावच्या शिवारामध्ये त्यांचं तिकडनं ट्रॅक्टर आलं लावकी नदीमध्ये. मी इकडनं जात असताना मी बघितलं आणि ते पहिल्यापासून म्हणजे फोन फोन करणार असल्यामुळं आपल्याला वाद नको आहे म्हणून मी दोन्ही चकोऱ्या सोडून रस्त्याच्या साईडला मोटरसायकल उभा केली, त्यांचं ट्रॅक्टर तिकडनं येतं आहे म्हणून. आणि समोर मी एका साईडला घेतली असती, पण तिकडनं रेती पोकळ असल्यामुळे मी एका साईडला उभं केलं आणि उभा राहिलो. त्याने ट्रॅक्टर जवळजवळ आणलं आणि ट्रॅक्टरचं आपण ते कट मारत नाही का, तसा कट मारला आणि जे टालीचं टायर आहे ते माझ्या डिग्गीला घासलं. मी गाडी सोडून दिली, गाडी माझी खाली पडली. गाडी खाली पडली आणि मी उतरलो आणि त्याला म्हटलं भैया तुला म्हटलं मी पूर्ण रस्ता सोडलेला असताना तू माझ्या अंगावरती घालतोय. एवढंच दोन शब्द बोललो, तो खाली उतरला. तो म्हणा लागला नाही म्हणे तुम्ही त्या दिवशी पण तसंच झालं म्हणे, का तू जास्तच बोलतोय म्हणे, दादागिरी करतोय म्हणे. मी म्हटलं मी तुला काही बोलतच नाही आहे. आणि मग त्याच्यानंतर तसं बोलतोयच तर तिकडनं त्याचे मोटरसायकल दोन तीन मोटरसायकलीवरती ते 7-8 जणं आणि हे दोघं जणं म्हणजे असे 10-12 जणं मिळून त्यांनी डायरेक्ट मारायला चालू केलं. काय झालं कसं झालं काही विचारपूस न करता डायरेक्ट मारणं चालू करून दिलं.